एक फुलंब्री तालुक्यातील अ, शिक्षक मुलाचे आई वडील आलेले आहे आणि त्यांची गावाकडं वीस एकर जमीन आहे. इथं छत्रपती संभाजीनगरला त्यांचा चांगला मोठा बंगला आहे. किती हजार स्क्वेअर फूटचा?
चार
चार हजार स्क्वेअर फूटचा आणि ते बी स्टँडर्ड एरियामध्ये त्यांचा असा बंगला आहे. वडील गव्हर्मेंट सर्वंट आहे, मुलगा शिक्षक आहे. आर्थिक स्थिती अगदी वेल सेटल आहे आणि एकुलता एक मुलगा आहे. त्यांना दोन मुली आहे, पण त्या दोन्ही मुली परदेशात नोकरीला आहे. तीही फॅमिली एकदम स्टँडर्ड आहे. आता सर्व असताना काही अ, आजारामुळे त्यांची अ, मुलगी पत्नी वारली, म्हणजे त्यांच्या मुलाची मंडळी वारली. त्यांना एक मुलगा आहे आणि मुला मुलाची जन्मतारीख काय आहे तुमच्या?
ऐंशी.
ऐंशी एकोणीसशे ऐंशी.
ऐंशीचा जन्म आहे. ऐंशीचा जन्म आहे. ते स्वतः शिक्षक आहे. आणि तुम्ही कशात होते सर्व्हिसला?
जीवन प्राधिकरण.
जीवन प्राधिकरणमध्ये वडील होते, ते आता रिटायर आहे. तुम्ही गृहिणी का? तुम्ही आई गृहिणी आहे.
हो.
आता कसं आई वडील आणि एक त्यांचा अ, नातू अ, किती किती वर्ष दहावीला वाटतं तो.
दहावीला.
हां, तर असं ह्या परिवाराला धरून चालणारी चांगल्या कुटुंबातली संस्कारी मुलगी त्यांना अपेक्षित आहे. घटस्फोटीत विधवा चालेल ना? हां, तर घटस्फोटीत विधवा कोणी असेल आणि त्यांना अ, असं गव्हर्मेंट सर्वंट मु मुलगा पाहिजे तर त्यांनी आमच्याशी संपर्क करावा. आमचा संपर्क नंबर आहेच चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्त्याऐंशी. अजून काय काय अपेक्षा आहेत ताई तुमच्या?
नाही, अपेक्षा काहीच नाही. फक्त मुलाला मुलाकडे लक्ष द्यायचं ना, आम आमचाही सांभाळ करायचा म्हातारपणात, बाकी काहीच नाही.
बस, बाकी काही नाही.
काही
समोरचे हां, आता एवढी मोठी प्रॉपर्टी
समजी प्रॉपर्टी सांभाळावी.
हं.
किती एक लाख रुपये भाडं येतं का घराचं?
हो.
हं, हं. आणि मुलाला एक लाख रुपये पगार
हां, त्याला वीस
हं.
आणि तुम्हा वीस वर्षे सर्व.
वर्षाची सर्व्हिस झाली त्याची.
त्याच्या नावावर एक रो हाऊस आहे.
अजून एक रो हाऊस पण आहे.
माझ्या नावावर एक फ्लॅट आहे.
तुमच्या नावावर एक फ्लॅट आहे.
हं, पहिले चौरंगी हॉटेल होती ना दाखल.
पण ते सोडून द्या समजायचं हे एवढा बंगला भर.
नाही, प्रॉपर्टी सांगू द्या ना. प्रॉपर्टी पाहूनच मुली करतात आजकाल, कारण कसं आता अं, सम नाही,
पण ते निव्वळ प्रॉपर्टीच्या आशेनं बी नको यायला बुवा.
नाही.
प्रॉपर्टीच्या आशेनं नसावं, पण ती आहे बा वेल सेटल आहे. कारण काही मुलींचे कसं असतं बा, श्रीमंत आहे मग जाऊ द्या, ठीक आहे, मग मुलगा आहे तर काय हरक हरकत नाही. तिला एक मुलगा, आपल्याला एखादा मुलगा झाला म्हणजे अं, अं, चालून जाईन बा, दोघाला जरी वाटप झाली ते.
चालेल.
प्रॉपर्टी नसली तर मुली विचार करताना यांच्याकडे काही नाही, यांच्याकडे काय, मग नुसतं मुलगा कोण स्वीकारेन, असं असं होतं ते. तर जी आहे ती सांगा ना. एक रो हाऊस आहे. एक मुलाच्या नावावर रो हाऊस,
मुलाच्या नावावर रो हाऊस आहे. माझ्या नावावर याच्या नावावर चार हजाराचा फ्लॅट.
आणि आमचा हा जो चार हजार फुटाचा बंगला आहे बघा.
तुमच्या नावावर, आईच्या नावावर चार हजार स्क्वेअर फूटचा बंगला,
हा, माझ्या नावावर एक flat, two B H K, two B H K flat, पाच एकर जमीन घरी माझ्या नावावर.
तुमच्या नावावर एक flat, तुमच्या नावावर पाच एकर जमीन आणि पंधरा एकर जमीन तुम आईच्या नावावर.
यांच्या नावावर बाकीची जमीन यांच्या नावावर.
आता तुमच्या दोन्हीच्या नावावर असले तर ते सगळं मुलाला जाणार आहे, कारण एकुलता एक मुलगा आहे.
हां.
दोन मुलं असते तर त्याचा वाटा हिस्सा धरला जातो. मुलीचं काही नसतं, मुलीचे लग्न झाले आणि त्या परदेशात आहे का, त्यांना काही द्यायचं काही आशा नाही का?
परदेशात यायचं.
आशा आहे त्यांना काही?
आता
तर काय आहे?
नाही नाही
आपली इच्छा आहे, दिली काय नाही दिलं काय.
हां, पण शक्यतो ल लग्न झालं
ते तिकडे वेल
हां.
आणि त्या बी चांगल्या प म्हणजे परदेशात ज्या मुली आहेत, ते काय तुमच्याकडून आशा करणार आहे?
आता ह्याच प्लॉटवर तेवीस मजली औरंगाबादला परमिशन मिळालं आज.
त्या प्लॉटवर तेवीस मजली.
हां.
बांधा किती बांधायचं तुम्हाला, हे डिसमेंटल आहे ते डिसमेंटल करा आणि पुन्हा न्यू फ्रेश बांधा.
आता समजा आम्ही तर बांधू शकत नाही. एखाद्या वेळेस मुली म्हणल्या आता त्या पैशाच कमवायला गेल्या बाहेर, दोघं दोघं नोकरीला आहे, करतो बाबा आम्ही हे मोठं चौदा पंधरा म्हणजे वीस पंचवीस मजल्यापर्यंत दुकानं जे काय करायचं असलं ते मेन रोडवर आहे ना.
मेन रोडवर
मेन रोडवर कुठं आलं तुमचं?
आपण रोपळेकरपासून तो चौक येतो, एस बी आय बँक आहे, एस बी आय बँकच्या बाजूला मध्ये पेट्रोल पंपाकडे रस्ता जातो,
हां. हां.
तर
हं, हं.
त्या चौकातून तिसरा बंगला आहे, अमृत बाल रुग्णालय आहे तिथे, एस बी आय बँक
दोन नंबरचा मोठ्याच रोडवर.
हा डोळ्याचा दवाखाना होता तो पाहिला तिकडं
क तीच बिल्डिंग,
एलोरा स्कूल.
येलोरा स्कूल. हां.
हां, ते आमच्याच घरात आहे.
ती तीच तीच बिल्डिंग.
ते असं का?
तेच बांधले आम्ही पुन्हा. हां, एलोरा स्कूल होतं पहिले आणि तिथं डोळ्याचा दवाखाना.
हं. मी मी आलेलो आहे तिथं बऱ्याच वेळेस.
हां.
पहिलं मी राहायला विश्वभारती कॉलनीतच होतो.
हां.
माझ्या मुली जय भवानी शाळेमध्ये शिकल्या
हां मग हां
हं.
आणि त्याच्यामुळे ते मॉर्निंग वॉकला फिरत फिरत आम्ही तिकडे यायचो समजा.
हां, म्हणजे उद्या एखादी आली तिने शब्दात नको अडकाल, तुम्ही कोणाला देणार नव्हते, मग पुन्हा असं म्हणजे भविष्यामध्ये झालं तर.
हां, हां.
आणि त्या जर परदेशात सेटल झालं तर मग काही प्रश्नच नाही.
हां. हां.
एक एक मजला जरी घेतला त्यांनी तर घ्या ना, बांधा आणि घ्या, किती बांधायचं तुम्हाला.
हां, त्यांनाच बांधा आणि त्यांनाच घ्या. आता वीस पंचवीस मजली जर बांधायचं असलं तर काय एवढी परमिशन भेटलं वीस पंचवीस?
हां.
आजच्या आजच्या पेपरला तेवीस मजली परमिशन आमच्या त्या एरिया आमच्या त्या एरियातच
आणि आमच्या पाठीमागे अकराचं बांधलेलं आहे ना.
असं का?
आमच्या पाठीमागे अकराचं बांधलेलं आहे.
दर्गा चौक
दर्गा चौक.
हं.
आज नगरपालिकेने परवानगी परवानगी दिली.
हं, हं. मग तो सगळ्याच याच्यात असेल ना, विश्वभारती कॉलनी तिकडे सगळ्यालाच?
ते माहीत नाही.
औरंगाबादमध्ये म्हणजे सगळं झालं ना
हां, सगळंच झालं ना मग आता. तुम्हाला भेटलं म्हणजे दुसऱ्याला भेटणार.
आम्हाला भेटलं म्हणजे असं पेपरला आला, तर आम्ही असं काही
हां, हां.
त्या एरियामध्ये, त्या एरियामध्ये
नगरपालिकेत जाऊन हे केलं नाही.
हां.
आपल्याच एरियामध्ये आलं म्हणजे औरंगाबाद सिटीत आलं ते.
हां, हां. सिटीत आलं.
हं, आमच्या पाठीमागे आहे.
सिटीमध्ये पण अ, वीस मजली बांधकामाला परमिशन भेटले.
कार कॉर्पोरेशननं मला परवानगी दिली म्हणजे सगळ्यालाच देते.
सगळ्याला
आमच्या पाठीमागे अकरा मजली बांधलेलं आहे.
हं, हं, हं. नाही, चांगलं आहे ना. उलट आता ज्यांचे मोठमोठे प्लॅट आहे त्यांना चांगलं मुलांचं हॉस्टेल, मुलींचं हॉस्टेल किंवा अ, भाड्याच्या हिशोबानं चांगला flat two B H K, one B H K flat करून भाड्यानं देऊ शकता आणि व्यवस्थित ते करता येतं त्यांना.
हं. हं. भविष्यात समजा आता त्यांना नको वाटायला लागलं, मुलं त्यांचे जॉब करायला लागले.
तर सध्या
आता मुलीचा मुलगा एम बी बी एस करतो, तिकडे सेटल झाले झाले आले इकडे, करावंसं वाटलं आई वडिलाकडे.
हं.
म्हणजे एवढ्या मोठ्या बिल्डिंगमध्ये एकाने पाच पाच सहा सहा बी मजले घेतले तरी होऊन जातं ना.
हं.
तिघं तर दोन बहिणी आणि एक तर भाऊ आहे.
होऊन जातं आणि जमीन आहे वीस एकर, सगळ्याच गोष्टी आहे ना, तुम्हाला काही अडचण नाही.
हां.
तर असं
म्हणजे असं शब्दाला पकडणारे नको, तुम्ही असं म्हणलं होतं मग असं का झालं?
हां, हां. थोडंफार आ आई-वडिलाचा जीव आहे, दिला मुलीला एक एक मजला जरी दिला तर काय हरकत आहे.
बांधा घ्या
बांधा आणि घ्या.
बांध म्हणजे त्यांच्या त्याच कमवून आणतील आणि त्यांच्या त्याच बांधतील,
हां.
असं फक्त जागा द्यायची आपण.
कमवून आणतील.
जागा फक्त बांधा तुम्ही, वरचे मजले तुम्ही बांधा आहेत घ्या, काय हरकत नाही.
हां. हां.
ज्यांना ही तुमची सविस्तर माहिती करा. माझ्या कार्यातून कसं आहे, सगळ्याला क्लिअर टायटल मिळावं कुणाची फसवणूक होणे, कुठल्या आशेची निराशा होऊ नये असं मी प्रयत्न करतो. म्हणून हे सगळ्या चौकशा मी करतो आणि चौकशी आणि ती यूट्यूब चॅनल, इंस्टाग्राम, फेसबुकला ही माहिती टाकतो. ज्यांना ही माहिती योग्य वाटली ते आमच्याशी संपर्क करतील आणि आमचा संपर्क झाल्याच्यानंतर आम्ही तुम्हाला त्यांची माहिती दाखवू.
ते काल तुम्ही ते कोणता फोटो पाठवला होता?
हा, मी पाठवला.
हां, तर टाकतोच. हां, चालेल.
ती शिक्षिका ती का ना?
शिक्षिका आहे ना ती, तुम्हाला सांगितलं नाही की?
असं वेल सेटल बंगला, जमीन, जुमला, गाडी, स गव्हर्मेंट सर्वंट, शिक्षक, लाख रुपये भाडं ज्यांना पाहिजे त्यांनी चौऱ्याण्णव तिरो ती चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्याऐंशी या नंबरवर संपर्क करावा. हे सगळं ज्यांना पाहिजे, पण त्यांना आईवडीलसुद्धा सांभाळण्याची जबाबदारी आहे आणि ती तयारी असावी का सासू सासरे आणि नातू त्यांचा म्हणजे मुलाचा मुलगा, तर असं सगळं सांभाळणारा जो जी मुलगी असेल तिलाही एखादा अपत्य होऊन देणार ना तिला, हां, तिला बी एखादा अपत्य होऊ देणार असं काही नाही.
हो, हो. चालेल.
असं आणि ऐंशीचा जन्म आहे मुलाचा समजा, तर त्या हिशोबानं त्या वयाला मॅच होणाऱ्या स्थळांनी संपर्क करावा. घटस्फोटित, विधवा, तुम्हाला एखादा मुलीला जर एखादा अपत्य असेल तर चालेल का?
नाही.
मुलगी असं काही तुम्हाला मुलगा आहे, तिला मुलगी असली तर काय फरक पडतो?
नाही, नाही. नाही, पण मग ती त्या मुलाकडे लक्ष देईन. आमच्या नातात आमचा इतका जीव आहे. मग त्याच्याकडे थोडं दुर दुर्लक्ष झालं तर
मुलीचं काय ना, हे बघा, मुलगी जर असेल, तिचं लग्न झालं, ती जाते तिची तिच्या घरी जाईन लग्न झाल्यावर.
नाही, पण मग ते त्या नातवाला थोडंसं वेगळं वाटेल ना, तर माझ्याकडे कमी लक्ष होतं, तिच्याकडे होतं, असं नको.
हां.
तिला आमच्या घरी झाल्यावर होऊ द्या, मग तोही त्याच्या तोही त्या तिला बहीण म्हणून स्वीकारेन, बहीण भाऊची काय असेल ते.
हो हो चालेल चालेल. हं, हं.
पण बाहेरच्या आमची तरी इच्छा नाही.
हां, तुमच्या इकडं काय तुमचा असावं, बाकी नसावं, पहिला अपत्य नसावं असं त्यांची
मुलगी छान छान आहे ती.
कुठले
अपेक्षा.
असला तर तिच्या तिच्या पहिले तिच्याकडे असत का नाही
कुठले तिकडचे अमरावतीकडचे
हा.
कुणाकडे?
अमरावतीकडचे
हां.
हा.
म्हणजे तिला असला अपत्य तिच्या पहिल्या नवऱ्या घटस्फोटीत असल्या, पहिल्या नवऱ्याने ठेवला असला, त्याला काही आमचं नाही नाही.
नाही, मग पहिले आता माझ्याकडे आहे एक मुलगी आहे, तिला एक मुलगी आहे समजा, तर ती जर मामा सांभाळत असले, नवरा वारलेला बिचारीचा, मामा सांभाळत असले, ती जर तुमच्याशी लग्न करत असली तर काही हरकत आहे का?
हां. हं.
म्हणजे आपल्या नात्यातली आहे का?
हां, तर चला ना, आपण आता हा व्हिडिओ यूट्यूबला टाकू, ज्यांना आवडले ते आपल्याशी संपर्क करतीलच.
नाते निघाल नाते.
तर अशा पद्धतीनं घटस्फोटी, विधूर, विधवा तसेच इंजिनियर, डॉक्टर मुलामुलींची माहिती आम्ही या माध्यमातून देत असतो. आमच्याशी संपर्क करावा.
आम्हाला नोकरीचीच पाहिजे अशातलं काही.